नमस्कार मित्र, वाटा से- नमस्कार मित्र, vata sahyadrichya YouTube channel आपलं सहर्ष स्वागत. मी आहे अक्षय पाटील आणि आज मी रेन फॉरेस्ट रिसॉर्टवरून आमची जी पर्यटक वर्ग आला होता, आमचा आमचे गेस्ट आले होते, त्यांना घेऊन आलो आहे रांगणा ट्रेकसाठी. आणि रांगणा ट्रेकमध्ये मागं आपल्याला ब्ल्यू कलरचा खेकडा भेटला होता. आज आपल्याला हा ऑरेंज कलरचा खेकडा भेटलेला आहे. पाहू शकता आपण कशा प्रकारे अतिशय सुंदर असं अ, खेकडा आहे तो आज आपण इथं पाहिला आहे. आणि हा ट्रेक तुम्ही आ- नक्कीच मान्सूनमध्ये अ, नियोजन करा, पण नियोजन करताना योग्य तुम्हाला अ, आधी माहिती घ्या आणि मगच या ट्रेकसाठी या, कारण का मान्सूनमध्ये रांगणा ट्रेक करणं इतकं सोपं नाही. निसरड्या वाटा आणि एकतर गाडी इथं टू व्हीलर किंवा स- छोटी फोर व्हीलर येत नाही. जीप किंवा थारसारख्या फोर बाय फोर गाड्याच इथपर्यंत पोहोचू शकतात. याचं आपण पूर्वनियोजन करूनच मग ट्रेक आखा. आणि हे आपले सर्व पर्यट म्हणजे जी एस टी इन्स्पेक्टर आणि सगळे ऑफिसर लोक आहेत, कोल्हापूरहून आपले गेस्ट आलेले आहेत आमच्या रिसॉर्टसाठी. आणि रेन फॉरेस्ट रिसॉर्टवर तुम्ही आलात तर हे नक्कीच तुम्हाला आम्ही हा ट्रेक नियोजन करू. धन्यवाद.